ओम साईराम मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉल कसा लावायचा हे बघणार आहोत. फॉल लावण्यासाठी कोणताही शॉर्टकट वापरायचा नाही. जर तुम्हाला तुमचं कस्टमर टिकवून ठेवायचं असेल तर प्रॉपर वेनेच फॉल लावला गेला पाहिजे. कोणताही फॉल असो तो तुम्ही धुवायचा आहे. या पद्धतीने एक 6-7 मिनटं फॉल पाण्यात भिजवत ठेवायचा. त्यानंतर या पद्धतीने एका ह्याच्यावरती तुम्हाला वाळवून घ्यायचे आहेत हे फॉल. आणि हे एवढेच वाळवायचे आहेत की ते थोडेसे थोडेसे मऊच असले पाहिजेत, एकदम पण ड्राय नाही झाला पाहिजे. आणि जर समजा ड्राय झालाच तर या पद्धतीने तुम्हाला थोडा स्प्रे मारून घ्यायचा आहे पाण्याचा. इथे आता मी ड्राय केलेला नाही आहे, पण तुम्हाला जर तुमचा फॉल अगदी जास्त वाळला गेला तर काय करायचं हे सांगते तुम्हाला. इथे मी जेवढे मला हवे आहेत कोमट ओले असतानाच आपल्याला फॉलला इस्त्री करायची आहे. ओके, तर या पद्धतीने फॉलला पहिल्यांदा इस्त्री करून घ्यायची. हे सर्व फॉल मी पहिला इस्त्री करून घेते. एकाच वेळेला इस्त्री केली की आपला टाईमही वाचतो आणि इस्त्रीसुद्धा पटकन होऊन जाते. तर इस्त्री करतानाच आपल्याला आतल्या बाजूला जो पोर्शन आहे तिथे या पद्धतीने फोल्ड करून ठेवायचा, म्हणजे लावताना कोणती बाजू आत जाणार आहे हे तिथेच क्लिअर होतं. यानंतर मशीनवरती आल्यानंतर आपल्याला फॉल लावायचा फूट आहे तो लावून घ्यायचा आहे. यानंतर जो आतल्या बाजूला फोल्ड केलेला पोर्शन आहे तो आत जाईल. फॉल आपल्या एका खांद्यावरती टाकून घ्यायचा आहे जसा मी टाकलेला आहे. पुढच्या बाजूनी एक वीतभर अंतर आपल्याला सोडायचं आहे आणि त्यानंतर तिथून पुढे आणि टेपवरून मोजणार असाल तर ते 10 इंच अंतर ते 12 इंच अंतर आपल्याला सोडायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला फॉल लावायला घ्यायचा आहे. आता फॉल लावताना एका खांद्यावर फॉल आणि या पद्धतीने साडी आपल्याला गोळा करून आपल्या मांडीवरती घ्यायची आहे आणि एका बाजूला बघा या पद्धतीने सेटिंग लावून घेऊन फॉल एका बाजूला मशीनवरतीच लावून घ्यायचा आहे. अगदी एका मिनिटामध्ये या पद्धतीने आपला फॉल लावून होतो. व्यवस्थित फॉल लावून झाल्यानंतर आता आपल्याला हात शिलाई कशी घालायची आहे की जेणेकरून आपलं काम फास्ट झालं पाहिजे, कारण सध्या दिवाळीचा सीझन आहे आणि आपल्याकडे खूप साऱ्या साड्या आलेल्या असतात आणि या आपल्याला कमी वेळेमध्ये कसा फॉल लावायचा हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर बघा या पद्धतीने फॉल लावून घेतला. यानंतर आपल्याला घ्यायचा आहे घरातला पाट, आपला छोटासा जो पाट आपल्या मांडीवर ठेवून घ्यायचा आणि एक बाजूचा जो फॉलचा पोर्शन आहे तो पाठाच्या खाली घालायचा, की ज्यामुळे काय होतं आपल्याला साडीला ग्रीप छान मिळते आणि दरवेळेला साडी हलत नाही किंवा खालच्या बाजूने कुठूनही फॉल गोळा होत नाही. या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे अंतरावर एक एक टाका घेत जायचा आहे आणि एक 10 एक टाके झाले की आपल्याला तिथे गाठ मारून घ्यायची आहे. तर इथे बघा कस्टमरच्या साडीला जसा कलर आहे त्याच्यानुसार मी धागा घेत असते.
आता काठाच्या अर्ध्या भागामध्ये येलो कलरचा पोर्शन आहे, त्यामुळे मी तेवढ्या भागासाठी येलो कलरचाच धागा वापरला. वरच्या बाजूला इथे आता ब्राऊन कलरचा धागा आहे, डार्क ब्राऊन, तर मग त्याच्यासाठी मी वेगळा धागा घेतला की जेणेकरून आपल्या कामामध्ये खूप छान असं फिनिशिंग आणि प्रोफेशनल पद्धत आणायची आहे. एकदा कस्टमरने जर तुमच्याकडून फॉल लावून नेला तर तुमच्याकडेच तो पुन्हा आला पाहिजे, या पद्धतीने तुम्हाला काम करायचं आहे आणि तेही फास्टमध्ये. कुठेही आपल्याला यातली एकही स्टेप तुम्हाला स्किप करायची नाही आहे, कारण जर तुम्ही या पद्धतीने फॉल लावला तर फॉल साडी धुतल्यानंतरसुद्धा हा फॉल आकसला जात नाही किंवा कुठेही खेचल्यासारखा होत नाही. प्रॉपर फिनिशिंगने हा फॉल लागतो आणि कस्टमरसुद्धा हॅप्पी होतात. कस्टमर हॅप्पी तर आपलं कामसुद्धा आपल्याकडे भरपूर येणार आहे, कारण जर तुमचं एक कस्टमर फॉल घेऊन गेल्यानंतर तुमच्याकडे पुन्हा यायला हवं असेल तर तुमचं काम हे प्रोफेशनल पद्धतीचं आणि परफेक्टच असलं पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने आपला पूर्ण फॉल लावून झालेला आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला सगळे फॉल लावून घ्यायचे आहेत. खूप कमी वेळामध्ये काम होतं आणि एका बाजूने व्यवस्थित आपला जो पाट आहे त्याच्याखाली जर तुम्ही साडी सरकवला तर जो मधला पोर्शन आहे त्यामध्ये पटकन टाके घेऊन होतात. 10, 15, 20 एक टाके झाले की एक गाठ घालायची की जेणेकरून आपला फॉल उसवणार नाही आणि जरी उसवलाच तर तो थोड्याच जागेमध्ये उसवेल, तिथून पुढचा पोर्शन आहे तसा राहील. तर बघा या पद्धतीने जेव्हा तुम्ही फॉल लावणार आहात तेव्हा वरच्या बाजूला सुद्धा तुमचा कुठेही टोचा म्हणतो ना आपण उठलेला असतो तसं दिसणार नाही. अगदी प्लेन फॉल लावला की नाही लावला या पद्धतीचं फिनिशिंग या पद्धतीमध्ये येत आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने फॉल लावून बघा आणि खूप कमी वेळेमध्ये होतो, खूप छान लागला जातो. तुम्ही कोणत्या पद्धतीने फॉल लावतात, मी जो टाका घेते त्याच पद्धतीने की अजून एक मेथड आहे फॉलला घेण्याची त्या पद्धतीने, हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला फॉल लावायला टाका सांगितलेला आहे त्या पद्धतीने जर तुम्ही फॉल लावला तर तुमचा फॉल हा साडी कितीही वापरला तरीसुद्धा तुमचा फॉल हलत नाही किंवा खाली ओघळल्यासारखा होत नाही. खूप म्हणजे साडी फाटली तरीसुद्धा फॉल फाटणार नाही याची गॅरंटी आहे. तर या पद्धतीने तुम्ही फॉल जरूर लावा, फिनिशिंग घ्या आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने लावता हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर अशाच पद्धतीचे डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती सबस्क्राईब जरूर करून ठेवा आणि पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर ऑल बटनवरही सेट करून ठेवा की जेणेकरून पुढच्या व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळत राहील. बाय.